करूया मुलांच्या किंवा ऑफिसच्या डब्यासाठी भरली भेंडी. रात्रीच्या वेळी जर भेंडी चिरून मसाला करून ठेवला तर सकाळी पटकन मसाला भरायचा आणि फोडणी द्यायची. तर त्यासाठी घेतली पाव किलो भेंडी, स्वच्छ धुवून कोरडी केली, दोन इंच लांब तुकडे केले आणि मध्ये चीर देऊन घेतली. मसाल्यासाठी पॅन गरम करत ठेवला, त्यात घेऊयात दोन चमचे तीळ आणि पाव कप सुक्या खोबऱ्याचा किस. मंद आचेवर खरपूस भाजायचं, भाजल्यावर गार करायचं. मग यांना मिक्सरच्या भांड्यात काढलं. यातच घालूयात अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, दहा बारा लसूण पाकळ्या, इंचभर आलं, मुठभर कोथिंबीर, पाणी न घालता जाडसर वाटलं. हे वाटण एका ताटात काढलं. यामध्ये घालू पाव चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि थोडंसं मीठ. पाव कप चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याला मिक्स करायचं. यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस घालते आणि पुन्हा चांगलं मिक्स करते. मसाला झाला. आता हा मसाला चिरलेल्या भेंड्यांच्या तुकड्यामध्ये हलक्या हाताने दाबून भरायचा, म्हणजे तो आतपर्यंत जातो आणि परतल्यावर बाहेर येत नाही. भेंड्या भरून घेतल्या, फोडणी करू. त्यासाठी कढईमध्ये तीन चमचे तेल तापवलं, त्यामध्ये घालू मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता. मग यामध्ये उरलेला मसाला घालायचा, त्याला थोडंसं परतायचं आणि मग भरलेल्या भेंड्या घालायच्या. किंचित मीठ घालायचं आणि दोन तीन मिनिटं मंद आचेवर परतायचं. भेंडी परतली, थोडासा पाण्याचा हबका मारू म्हणजे मसाला जळणार नाही आणि याच्यावर मंद आचेवर झाकून याला सात आठ मिनिटाची वाफ देऊ. सात आठ मिनिटांनी मस्त भरली भेंडी तयार होणार आहे. पण याला अजून फ्लेवर देण्यासाठी आपण वापरतोय मॅगी मसाला मॅजिकचं एक पॅकेट, जे दहा उत्तम प्रतीचे मसाले भाजून कुटून तयार झालाय आणि पदार्थाला कमालीची चव देतो. फक्त गॅस बंद करायच्या दोन मिनिट आधी हा मसाला पदार्थात घालायचा. मसाला घातला, दोन तीन मिनिटं परतलं आणि हे घ्या आपली कमाल चवीची भरली भेंडी तयार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Happy cooking.